आता बाय आहे का नाही काय नाही. अ मुकादमी बाई आहे का घरी?
काय हो बागायतदार, काय म्हणत्या?
अहो ते आपले कपाशी आहे ना खुरपायची होती, तुमच्या तुमच्याकडून बाया पाहिजे होत्या, मग तुमच्या हाय ग्रुपमध्ये बाया
आहे आता काही काम चालू आहे, ते आता आज होईल, मग उद्या उद्या बघते मी.
नाही ना, पाण्या पावसाचे दिवस आलेले आहे, तुम्ही तेवढं का खरंच ना. मग परत ते कसं आहे, पाऊस जर झाला तर उपयोग होणार नाही, माय पाच एकर कपाशीच वाटोळून नाही.
हा, पण मग आज आमचं काम चालू होतं, ते आज पूर्ण होईल, मग उद्या येतो ना आम्ही. उद्या सांगते मी तुम्हाला.
मग आता तुमचं काय असेल ते ते वाटलंच ठरवून घ्या, ते सांगा, पण पण नक्की या बरं का तेवढं उद्या.
हा. हा, नक्की नक्की.
हा ना, तेवढं पहा मग.
हा, चालेल.
लय ते पा पावसामुळे फक्त लय वैतागवाडी झाली, नाही तर आमच्याला दुसरं काही नाही.
नाही, मी सांगते तुम्हाला उद्या येतो आम्ही उद्या.
चालन चालन, बरं बरं बरं.
हा.
ओ भारतीताई आहे का?
काय हो अध्यक्ष, या ना.
काय नाही, काम होतं, वांगे तोडायचं काम होतं.
हा हा.
परवा वांगे तोडायचे, गाडी येणार परवा.
अहो पण तिकडं मग आमचं काम चालू आहे ना, ते उद्या संपन. मग परा दिवशी बघते विचारून मुकारदमीन बाईला.
विचारू नका बघा, तुम्ही तुम्ही वांगे तोडावं लागेल परवा. वांगे तोडले तर माझे चाळीस पन्नास हजार नुकसान होईल, असं नका करू. ते वांगे तोडावं लागा ते परवा. परवा गाडी पण येणार आहे. आणि दुसरा विषय आहे, तुम्ही जेव्हा मग सुरुवातीला म्हणले होते तुमच्या भरोशावर आम्ही ते वांगे केलेले.
हा पण आता मला विचारावं लागेल ना, बाया येतील का नाही येतील. एकदा मुकारदमीन बाईला बोलून बघते ना मी.
मुकदमबाईला विचार तू विचारा तुम्ही, आणि तेवढं नक्की यावं लागत हो, नाही तर माझं मला फार तोंड तोडायला माणसं राहायचं नाही इथं. ते सगळे वांगे आता जास्त वांगे झालेले, आता आलेले तोडायला एकदम, आणि लय अर्जंट आहे. तर तुम्ही काय करा, हा नाही नाही तुम्ही अर्जंट तेवढं आहे ना, काही करा, ते मुकदमबाईकडे जा आणि तेवढं नक्की पहा बरं का वांग्याचं.
बरं बरं चालेल, विचारते मी त्यांना आणि सांगते तुम्हाला.
हां, आणि परवा नक्की या तुम्ही.
बरं बरं जाते मी त्यांच्याकडं.
हां.
हा हा लगेच जाते, विचारते मी. काय हो दुर्गाताई, सकाळी फोन केला होता?
हा, ते बागायतदार नाना आले होते ना, तर त्यांची कपाशी खुरपायची असं बोलले होते ते.
अहो ताई, सकाळी ते अध्यक्ष पण घरी आले होते, त्यांचे पण वांगे तोडायला जायचंय.
हा ना, या बाया पण येते नाही आता, काय करावं तेच कळत नाही.
आता काय आहे, पैसे तर आहे पण आता आपल्याला गरज पण आहे ना कामाची, जावं तर लागणच ना.
हा, जावं तर लागेलच.
मग आता
बघू आता उद्या सांगते नानांना, त्यांना सांगते उद्या.
बरं बघा, दोन्हीकडे पण जाऊ आपण, कारण आपल्याला पण थोडी गरज आहेच ना पैशाची.
हा, आहे ना.
बघा तुम्ही बाया कुठं भेटताय का, मग मला सांगा, मग आपण जाऊ.
हा, चालेल, मी सांगते तुम्हाला.
ठीक आहे चालेल.
हा.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुला?
हा आले ना बाई.
कधी आले?
आता आलेत.
आले का?
हा.
अहो, मला पण आले बरं का.
काय हो?
मला पण आले.
अहो, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत.
हा का?
हा ना, जायचं.
याची मम्मी कुठे गेली?
अहो ती गेली कोलारला.
हा का? पैसे आले म्हणून गेल्या काय त्या?
हा ती हा पैसे आले म्हणून पार्लरमध्ये गेली ती.
हा का?
हा हे काय पोराला ठेवलं इथं माझं.
आणि तुम्हाला काही नाही करायचं का लाडक्या बहिणीचे पैसे?
हा आ, जायचं ना, साड्या घातल्या दोन तीन.
हा का? यांना
हा परत ते सोनाराला इसर द्यायला जायचं.
मी सोनाराला डोरलेच केलंय, त्याचे पैसे देते थोडे थोडे करून.
अगं बाई, पण दोन्हीकडून काम आलेले आहेत ना, आपल्याला जायचंय ना ते अध्यक्ष नाना.
हा, हिला काय नुसतं कामाचीच बाई. तुला नाही आले का पैसे?
बाई आले, पण आता काय सांगू, पोराचं दुखत आहे, शाळेत फी भरायची, गॅस संपलाय. मग गेलो असतो कामाला तर सगळ्यांना चार चार पैसे आले असते ना.
जाऊ.
नाही बाई, आम्हाला नाही यायचं आता, आम्हाला जायचंय कोलारला, ते सोनाराला इसर द्यायला जायचंय मला. ही यशोदा बसली जाऊन कोलारला.
मला बी जायचंय.
मला पण जायचंय.
मग थोडं कामाचं बघितलं असतं काहीतरी.
पार्लर मध्ये गेली ती.
हा का?
पोरगा अंशूला माझ्याजवळ ठेवलं आणि गेली. मला म्हणे आई मी आता येते.
राहतो का तो?
अहो पण मग त्यांचं दोन दिवस इकडं दोन दिवस तिकडं केलं असतं, मग तुम्ही गेल्या असत्या ना.
हा राहतो. नाही बाई, नाही मला वेळच नाही बाई, मला जायचंय कोलारला, मी काही अं, येऊ शकत नाही.
नाही जाऊ बाई आता, आले आता सगळेच.
बरं आता मग ते नानाचं पण आलं, मग जायचंय का नाही?
हा सकाळी ते नाना येऊन गेले, पण आता मी एकटी तरी काय करू, सगळ्यांना जायचंय काही काही घ्यायला. मग
चला ना मावशी, दोन दोन दिवस गेलो असतो सगळीकडं.
नाही बाई, मी नाही येणार कामाला.
नाही बाई, मी पण नाही येणार बाई.
आता या सगळ्यांनाही म्हणताय, मग मी एकटी कसं काय करायचं सांगा तुम्ही.
थोडे दोन दोन पैसे आले असते.
बाई यशोदा आली नाही अजून घरी आणि मला जायचंय कोलारला, आणि कसं येऊ मी तुमच्या बरोबर कामाला?
बरं बाई,
मग आता काय सांगायचं त्यांना? बाया तर कोणी येतच नाही आता, सगळ्यांना पैसे येतात, बायका तेच अं, पैशावरच हे झालं.
पोरगं ठेवून. बाई या बाई आता घरीच नजर पडती नाही.
चला बाई.
पैसे आले का नुसतं काही ना काही काही ना काही त्यांच्या डोक्यातच राहतो प्लॅन.
किती दिवस पुरणार आहे आपल्याला, काम तर बघावंच लागतील ना.
होईल तेव्हा होईल बंद, बघू तवर.
बाई असं थोडीच ना, ते पैसे किती दिवस जाणार आहे आपल्याला, कष्टाचे पैसे. नंतर तर आपल्याला कामाला जावंच लागेल ना, मग त्यावेळेस काय करता तुम्ही?
जाऊ आता बघू.
बरं चालेल बाई, तुम्ही बोला, माझा घरी मुलगा आहे, मी जाते.
काय करायचं कामाचं?
जाऊ पण आता एवढे पैसे संपत आहेत ना, मग जाऊ कामाला. कामाला तर जावंच लागेल.
हा ते तर आहे. आता पैसे तरी किती दिवस येणार आहे आपल्याला, कधीतरी बंद होणारच आहे ना ते.
हा पण एवढे तेवढे चार आठ दिवस आपले घ्यायचे काढून.
हा मग काय, आता काय सांगू, सकाळीच ते येऊन गेले, त्यांना काय सांगू आता कामाचं.
त्यांना सांग दर्शक आठ पंधरा दिवसाचा वायदा दे, येऊ म्हणावं. आता काय तक तक करते तू तरी एवढ्या कामाची, जाणारच आहे ना आपण कामाला. दर्शक आले.
आले लाडक्या बहिणीचे पैसे तर ते आपण तेवढे खर्चू, मग बघू पुढचं बात. जाऊ कामाला.
हा आता मला त्यांना सांगावं लागेल का बाया नाही म्हणते बुवा यायला असं. चला मी जाते मग आता, सांगते त्यांना.
चल.
हा चला, आम्हाला जायचंय.
हा आम्हाला जायचंय बाई कोलारला.
हा.
जायचंय ना, जायचंय पण आता या आम्ही यशोदा जायचं.
हो बरं झालं बरं का, देवासारखे भेटले. चला बरं आता लवकर. हा ना लवकर जावं लागेल आता कपाशी.
अहो पण आता बाया बाया नाही म्हणताय ना.
मग काय झालं बाहेर ना आता?
त्यांना आता त्या नाहीच म्हणताय. त्यांनी किती वेळेस म्हणलं आपल्याला जायचं होतं.
काय काय म्हणून नेमकं कशा म्हणून?
एकीला जायचंय काय साडी घ्यायला, एकीला पार्लरला जायचंय.
ओ असं नका करू. मग पण मग आता काँग्रेस आता फक्त डोपरा इतकं आहे, आता डायरेक्ट ते गुडघ्याच्या वर जायला बसलं.
आता मी तरी काय करू, बायाच येते नाही तर मी काय करू?
असं नका ना करू. आता तुम्ही मुकदम या ना, ते सगळ्यांना सांगून ठेवा ना, त्यांना सांगा ना.
आता मी मस्त सांगितलं सगळ्यांना, पण ते येत नाही ना.
हां
आता मी तर आले असते पण आता ह्या बाया येत नाही म्हटल्यावर मी एकटी कशी येऊ आता?
असं नका ना करू, काहीतरी करा. अहो लय काँग्रेस झालेले. हां
आता मी एकटी येऊन काय करू, तुम्हीच सांगा.
मला ना आता या ना काय डोकं चालना गड्या बोलतो. अहो तुम्ही तरी सांगा ना, तुम्ही तरी या. माय अहो लय नुकसान होईल माय आले कपाशीचे.
आम्हाला आहे ना आठ दिवस तरी जमणार नाही. आम्हाला आहे ना आमच्या लाडक्या भावाचे पैसे आलेले आहे, आठ दिवस तरी आम्ही येऊ शकत
आयला काय खरं नाही हो, मग आता फार डोकं पंक्चर झालं भाऊ. अहो पण काहीतरी करा, काहीतरी. माय फार आता पाऊस
नाही. येऊ ना आम्ही येऊ, पण आठ दिवस तरी नाही येऊ शकत आता. आता तरी नाही येऊ शकत आज.
मी नाही येणार बाई, मला पण जायचंय बाई.
आणि तुम्ही ना काहीतरी करा पाहिजे होतं. माझ्या सारे लय नुकसान होऊन गड्या. आता काही उपयोग नाही झाला आता माझ्या कपाशीचा.
आपण आम्ही आम्हाला लाडक्या भावाचे पैसे आलेले, आम्हाला त्याचा काहीतरी उपयोग तर करून घ्यावा लागेल ना.
आम्हाला पैसे
आज तुमच्याकडे यायचं आणि मग जायचं कधी आम्ही?
आता बायाच नाही म्हणते, मी तरी काय करू?
बाया नाही म्हणते.
हा ना अहो डबल हजेरी देतो, ऐकून घ्या ना थोडंफार. डबल हजेरी देतो पण या तुम्ही खरंच या, माझी फार नुकसान होणार आहे आता असे नाही.
आम्हाला नाही यायचं, आम्ही चाललो आता तिकडे.
आम्हाला ना डबल हाजरी नको, तुम्ही तुमचं काही बघा.
तुम्ही तुमचं पाहून घ्या, आम्हाला काय करायचं तरी.
अहो पण ऐका ना, अरे काय काळ होता त्यावेळेस, बागायतदाराकडं मजूर तिथं यायचे आणि बागायतदार बागायतदाराला मागायचे काम सकाळी सकाळी जेवून कोणतं जे पडन ते काम द्या. आणि आता बागायतदाराला लोटांगण घ्यायची वेळ आली तुमच्या ब- क- कामगारांपाशी, तरी का हे व्हायना तो क- आता खरंच काळ कसा होता पाहतो.
गेला तो काळ आता, आता काय राहिलं?
गेला काळ तो नाना आता.
अहो पण आता यायचा प्रयत्न करा तो चार दिवसांनी करा, पण या.
काय ना ना कुठं तक तक करतो
काय अध्यक्ष त्या बाया पाय म- आता बायांपाशी गेलो होतो, त्या बाया काय भेटाना काय होईना माया मरणाचा.
अरे काय झालं? नाही मला पण मी मी गेलो होतो ते आम्ही भारतीताईकडं, ते माझे वांगे पर उद्या नाही का आता वांगे काढायचे.
हा आणि ते
मी त्याला म्हणलो काही कर भाऊ, मला सांगू नको, ते वांगे पहिले काढावं लागत एक तर.
मला नाही म्हण राहिलं ना, डायरेक्ट म्हणते आठ दिवस आठ दिवस म्हणते आम्हाला ते याचे पैसे ते म, हा ते पैसे आले, ते पैसे काढायला चाललेले आहे.
काय बोलतो लाडके बंद पैसे
त्या बाया म्हणे आम्हाला आठ दिवस तरी आम्हाला वेळ नाही भेटणार आता.
तुला नाही बोला पण मला पण नाही बोलतील आता. मी त्याला परवा ताके देऊन आणले भाऊ, त्यांच्या भरोश्यावर वांगे केलेले मी.
बाबा बाबा काय खरं नाही. मला आता काँग्रेस असं फार गुडघे इतकं आलंय, माझ्या डोक्याला बोर झाला नाही.
अरे पण माझ भाऊ मला डोकं मला फार फोडवलं आणि तिकडे माझे चाळीस पन्नास हजार नुकसान होईल. मी त्या भारती ताईला बोललो तू काही पण करते मुकदमला सांग म्हटलं तुमच्या
बरं तर आता अशी गंमत झालेली, दुसऱ्या टोळी नाही
टोळीने मग आता मग येईन यायला पाहिजेत ना बायांनी.
तर काय करावं आता यांना ते पैसे काय ते पडून दे आले झाले चालू झाले चालू आणि त्यांनी लगेच ते लगेच बंद झाल्या त्या गेला.
लाडक्या म्हणजे पैसे
काय आता डोकं चाला ना काय वाई ना.
अरे पण मी काय म्हणतो, ते ते पैसे ठीक आहे, दोन चार दिवस इथले आठ दिवस येतील, त्यांच्या भरोश्यावर आपण एवढं कामं केलं ते आले पाहिजेत ना राव. हा कसं काय जमायला मग असं काय झाल्यावरती मग कोणाकडे आपण कुठं पाहिजे माणसं आपण मजूर?
त्यांना सांगितलं होतं काहीच नाही, काहीच नाही, बघायला चान्स नाही राहिला त्यांना.
हा
डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं ते म्हणे आठ दिवस आम्हाला भेटायचंच नाही आता.
बाबा तुझी ती पाच एकर कपाशी तर काय
झालं ना तेच ना मग काँग्रेस आहे सगळं अख्खं काँग्रेस उगंत वरतं आणि त्याच्यात हे पाऊस
लय अवघड आहे, लय अवघड आहे, लय अवघड आहे. काय खरंच अगोदरचा काळ वेगळा होतो भाऊ, आता काय लय दु- दुनिया बदलली भाऊ.
लई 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 फार आता तर ते आता आपल्याला लोटंगण बॅ- घ्यायची बारी आली त्यांच्या पुढं.
तेच पाळी आले आता. अगोदर लोक जायचे सकाळी, बाबा आम्हाला काम द्या काम द्या, आणि आता किती बेकार परिस्थिती झाली.
रोज काम द्या काम द्या.
हे शेती करणं सुद्धा अवघड झाले आता.
लय अवघड झाला आता, लय अवघड लय अवघड झाला.
हा चल भाऊ, काय मला मला तर काहीतरी डोक्याला मुंग्याला तुझं असं म्हणल्यावरती मी तिकडे चाललो होतो ते भारतीताईकडं.
बाया भेटत नाही आता ना, मला तर लय बोर झाला आता. जाय ना परत जर विचारून पाय सर, जर जमलं जमलं वेळ भेटत असेल तर जाय, नाही भेटत असेल.
हा, काय काय सगळे बटन भाऊ तुलाच नाही म्हणलं म्हणलं आता मला कधी नाही हा म्हणायच्या त्या.
मला नाही म्हणले होते आठ दिवस नाही म्हणले डायरेक्ट.
अहो मला काहीतरी पाहावं लागणार आता, काय त्यांच्या भरोश्यावर राहतो. हा
पाहू ना मग बरं तुम्हाला जर भेटली तर मग मला सांगा अध्यक्ष.
मला पाहावं लागणार अगोदर भेटले का तर, नाही तर माझं दातो काम मोठं आहे ते कसं काय ते परत होतील ते पाहतो मी काहीतरी आता.
हा ना चालन चालन हा हा बर बर बर.
हा येऊ का?
एवढ्या वेळेस आहे ना मग ऐका आता एका लेडीज का कोणी येत नाही आता आहे ना तो
बोला. काय भाऊ कोणी यायना कामाला आता आपल्यावरच फार हे काँग्रेस बिंग्रेस उपटाची पाळ पाळ आली आता.
नाही आता तुम्ही माझ्याकडं सावडीला या चार दिवस, मी तुमच्याकडे सावडीने येतो चार दिवस आपल्या बघा हे एक तर वावर मला तर डोक्यात असं बोर झालेला आहे, काही वावर करायचीच इच्छा नाही राहिलेली आता. माझ्या डोक्यात असं आहे का आता एवढ्या वेळेस आता हे करू आपण हे चार चार दिवसाचे ॲडजस्ट. तुम्ही माझ्याकडे चार दिवस या, मी तुमच्याकडे चार दिवस येतो. पण मा
चार दिवस नाही, मी तुमचे ना ती कपाशीचं काही नाही, कपाशी तुम्ही तीन दिवस करा, चार दिवसानंतर माझ्याकडे या.
हां हां हा ना
हां हां मी काँग्रेस उपटू लागतो, पण काय भाऊ लई बेकार अवस्था झाली, वाईट दिवस आले.
हां का ना तेच ना मला तर फार नको नको झाले. मी आता येतो, मी आता ऊस करून देणार पुढच्या वेळेस.
बोल बच्चा नको म्हणून गपचूप उपटून घे, कोणी पाहिलं ना नाही आपल्या दोघांना माझं बागायतदार आहे, इज्जत जायचे काम आहे उगाच आपली.
आता तेच ना ती खरंच येतच जाईन भाऊ लोक नाही ना.
आपलाच मस्त वावर आहे, पण आपण कधी कधी वावर आलो का आजपर्यंत कधी? हां आपण साहेबासारखं जायचं, बाया बोल आणायचा काम करा नाही करा ते लाग लावायचे काम नसते.
आता आपण ते आता हे काय दिवस आले आपले, हा काय दिवस आले म्हणलं आपले.
हां नाही ना इथून पुढं बरं ऐक, इथून पुढे हे ही नाही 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 हे भोसार बिका करायचंच नाही इथून पुढं.
खरंच लाज वाटन जर कोणी जर पाहिलं आपल्याला.
इथून पुढं डायरेक्टच ऊस लावून द्यायचा नुसता.
ऊस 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 लावून द्यायचं.
हे कोण आत पण चार चार वेळ काय गवा झाला का आणा बाया फुरपाना हे झाला का कुठं बाय एक ती इथं नाही काय बोचा आयला आता. हां हे करून करून आपल्या जमीन कशी पाळीन पार आता.
मी तर म्हणतो ऐक ना मा आता डोक्यात आहे असं करू. मी काय म्हणतो
हां बोला ना.
त्या बायानं परत डबल डिबल पाहून देऊनच पाहून पैसे.
हां
अरे का होईन का आपल्याची आपल्याला लाज वाटत ती एक तर. हा
लाज वाट मरू जाऊन दे, सवय नाही कधी का माझ्या आता सवय फार मोडून गेली भाऊ.
सवय नाही ना.
अगोदर करायचं पण आता कुठं.
जाऊ दे थोडं ना थोडं उक्त देऊन टाकू उक्त.
हां मी काय म्हणतो जाऊन दे, ते तिथे गेलो ना त्यांना म्हणू भाऊ डबल घ्या, हां डबल हाजरी घ्या, पण करून एवढं का आपलं काय सोपं नाही भाऊ.
हां डबल पैसे हा डबल डबल हजारी देऊ.
तू आता तर आताची दोन एवढं एवढं जर काम केलं तर हात फार वळवळ झाले माझे.
नाही ना राव सवय मी तर सवय नाही ना रे आपल्याला.
नको नको ते लोकांना झंझटच नको, दोन पैसे जाऊन दे. हां पैसे काय कमी आहे का?
चालन तसं करू भाऊ, तसं करू हा ना.
पैसे देऊन टाकू बरं जाऊन दे, हे काय आपलं काम नाही आहे. पैसे देऊ आता डबल देऊ.
चालन ना चल च- हा ना चल इकडून जाऊ असं पण पायाच्या आधी
हां चल इकडून चल लवकर आता असं एक काम तू आहे ना घरी घरी ना घरी ना तुझं जेवण कर, मी पण जेवण करतो आता, आणि गावात भेटू डायरेक्ट आपण.
चा चालन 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 गावात भेटू त्यांना ना देऊन टाकू आपण.
हां देऊन टाकू, जाऊन डबल हजार देऊन टाकू. कोणतरी पाहावं लागतं गावात जर माणसं नाही भेटले अख्खे वांगे सोडून जातील. पाऊस चालू आहे.
आज लय पावसाचं वातावरण झालं.
राम
गड्या.
बागायदार काय चाललं?
अरे काय काय गडबड आहे?
काय नाही बा, पाऊस पाणी आता हे.
काय नाही, काय म्हणते?
काय नाही भाऊ, असा वैताग आला. दोन दिवसापासून गावात चकरा मारतो. बाया काम बाया, अरे बायाकडे तसं नाही बाबा.
गावात काय चक्रा मारत्या आणि भयंकर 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 चक्रा मार काय म्हणते
बाया, अरे बायाकडे म्हणजे बाया आता कामाला वांगे तोडायचे भाऊ, वांगे तोडायचे. पार बाया एक सुद्धा यायला तयार नाही.
मग आता?
हा का?
वांगे तोडायचे, पाऊस सुरू झाला तर नेमकं दोन दिवसांनी वांगे तोडायचे होते.
आणि तुमची तर ती टोळी फिक्स होती ती
दोन दिवस काय जे फिक्स त्यांच्या भरोश्यावर वांगे केले ना भाऊ आता.
दुर्गाबाईची टोळी फिक्स आहे ना तुमच्या का?
अहो त्या दुर्गाबाईची मस्त फिक्स आहे, पण त्यांना त्यांच्या भरोश्यावर का वांगे केले मी.
हम्म.
आता त्या दिवशी मी भारतीबाईकडे गेलो, ताईकडं, त्यांना म्हणलं तुम्ही या म्हणलं वांगे तोडायला.
हम्म.
येतो तो म्हणे, नंतर म्हणे आम्ही येणार नाही म्हणे, आता आम्हाला पैसे आले, आम्हाला काय करत नाही म्हणे आता.
आणि त्यांना काय पैसे आले?
लाडक्या म्हणजे पैसे तर दर महिन्याला ते आता ते पैसे आले.
अरे, हे बरं आहे बा.
अहो, काम करायला तयार नाही. मी म्हणतो काय पैसे आले
आमच्या सारखी फॉर्म भरले नाही आम्हाला यायचे का आम्हाला बी?
नाही, भरून पहा तुम्ही, भरून पहा.
हा
ते जाऊ दे भाऊ, माझ्या डोक्याला एवढा पार नको नको झालं डोक्याला, काय सांगू.
हम्म.
त्यांना म्हणलो मी, अहो त्यांना त्या नाना पण गेला तिकडे, नाना आला तर नाना म्हणे डबल हजेरी देतो तरी यायला तयार नाही.
मग जा ना वांगे उपटून टाका ना मग.
यार काय झालं, भेटल्या का?
अरे काय बोंबा वांगे पार नाना आता पार पार स- सडून जातील वांगे. पावसा चालू झालेलं एकतर तोडायचे होते आज.
नाही ना, पाऊस झाला पाहिजे.
आज अरे आज तोडायचे होते.
आम्ही आलो असतो, आपण जाऊ ना,
हा तुम्ही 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 आता का
हा नाही भाऊ, नाही भाऊ, आ,
आम्ही येतो ना. वांगे
चला ना आज चला ना, मग येत असेल लय भारी काम होईल.
नाही नाही आय- नाही नाही
चला.
हे यार खरंच चला चला
नाही नाही आय मोकळे नाही आम
हो
आज. अरे
आ-
ए, तू थांब ना.
अरे चला ना, मी तुम्हाला डबल
बरं
आम्ही मोकळे नाही.
पैसे देतो ना, डबल पैसे देतो वाढून तुम्हाला, डबल हजेरी घ्या ना.
ऐक रे, दोन मिनिट. बरं ऐका ना.
डबल असे काय तुम्ही किती देणार आहे?
अरे बाय दोनशे घ्या, तुम्हाला चारशे देतो.
नाही नाही चारशे मध्ये कुठं
हा
उक्त ठरवा, उक्त
हा
हा
हम्म.
उक्त ठरवा.
किती एकर वांगे
माय पाच एकर कपाशी माझी.
भो नानाचे कपाशी नाना का तुम्ही नंतर जा माझ्या वांग्याकडे
कपाशी आहे?
त्यांचे काय
अगोदर.
आम्हाला काय झाडं उपटायला देणार आहे का तुम्ही?
हं?
त्यांची कपाशी
नाही नाही
मग तोडायचे.
तोडायची आणि यांचे वांगे हे करायचे. हा
कपाशीने तोडायचे त्यांची वांगे तोडायचे आणि कपाशीला गबाळ काढायचे नानाच्या,
हा ते वांगे तोडायचे कपी नानाचे कपी गबळ काढायचे.
हा आणि
हा
नाही तर माझे वांगे तोडतान.
राहू द्या ना ना मग ते तुम्ही तर मागं म्हणले होते काँग्रेसवर रिसर्च करायचं आहे, मग काँग्रेसवर राहू द्या ना, काय ते कपाशीत घेऊन बसली.
नाही नाही ऐका ना, तुम्हाला ना उक्त उक्त देऊन टाकतो.
हे चला तुम्ही तुम्ही आम्ही दोघांकडे चला, खरंच चला. माझ्याकडे दोन चार दिवसाला, नानाकडे नंतर दोन चार दिवसांनी जा.
बायाला किती हजेरी द्या तुम्ही?
दोनशे अडीचशे रुपये देतो, पण तुम्हाला चारशे रुपये देऊ राव. चला राव.
आम्ही गडी, आमच्या गड्याकडे पाहतो बोला.
अरे गाडी म्हणून डबल म्हणून चारशे चला अरे विनंती आहे.
ना ना पा हे चारशे रुपये देऊ राहिले, मग आम्ही यांच्याकडे जातो.
साडेतीनशे चारशे रुपये
चल आपण.
हा
ऐ मी हजार देतो भाऊ.
डायरेक्ट.
अय ना ना नाही नाही नाही, अकराशे देतो ना तुम्हाला.
दोघांमध्ये हजार देतो.
अकराशे अकराशे देतो, अकराशे अकराशे घ्या ना.
ए तू थांब, इकडून थांब ना, इकडून अकराशे शंभर इकडे वाढले.
अकरा बसा बसा काढू, अकराशे देतो, बसा
ए बरं मी
अकराशे अकराशे बस.
बसा लगेच.
बाराशे देतो, बाराशे
बाराशे बाराशे ए
ए तिकडेच
मी बाराशे देतो. हा
पंधराशे पंधराशे बसा लवकर.
अरे चाय
बस पंधराशे बस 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 लवकर बस.
ए बर दोन हजार.
आता
पंधराशे हा ए बावीसशे रुपये देतो, बावीसशे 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 बावीसशे
ए उतर ना. आपला समजा.
ए अरे काय अरे काय मला काय समजा भाऊ तुमच्या आलं तर आता.
बावीसशे बावीस बसा.
ऐका ना दोन मिनिटं, आम्ही काय म्हणतो
बावीसशे देतो ना,
एक
ऐका ना,
बावीसशे देतो. बस
काम करा, तुम्ही
ऐका ना,
बस बस.
किती देता?
तुम्ही भांडण नका करू, तुम्ही नेमकं सांगा ते सांगा आम्हाला दोघांना.
थांबा थांबा थांबा, तुम्ही किती देत तुम्ही किती देत्या?
मी आता बा बा- बावीसशे बावीसशे.
बावीसशे रुपये रोज का? दोघांचे झाले बे चव्वेचाळीसशे रुपये द्या.
हा हा देतो ना.
चव्वेचाळीसशे द्या द्या तुम्ही चव्वेचाळीसशे
अहो लगेच.
पण तुम्ही म्हणशाल आठ
द्या. तुम्ही किती देत्या?
ए पाच हजार पाच हजार पाच हजार
दिवस कामाला चव्वेचाळीस.
थांब तू आता, तू थांब.
बसायचं गाडीवर लगेच लगेच बसायचं गाडीवर बस.
ए तू सरक साईडला, पाच हजार आहे.
असं ऐका ना अध्यक्ष, ऐका ना,
पाच पाच हजार.
एक काम इकडे तू
आपण दोघा मिळते पैसे देऊन टाकून दोन दिवसात उरकत असलं तर उरकून देऊ घेऊ ना.
ए नाही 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 नाही, तो धंदा खोटा भाऊ, एक जणाकडे सांगा.
ए बर बरं एक काम करा तुम्ही, ए तुम्ही ना हा पाच हजार शेवट दिन भाऊ.
एक काम करा अध्यक्ष, तुम्ही किती द्या ते द्या तुमचे पाच हजार द्या, पाच हजार पहिले.
हा तुम्ही देतो ना, तुम्ही कामाला आले की तुम्हाला वावरात लगेच पैसे तुम्हाला, आणि आम्ही तुमच्यावर काय भरोसा ठेवायचं मग?
नाही नाही, आम्ही असं आम्हाला भरोसाच नाही राहिला तुमचे तुमचे दोघांचे द्या पैसे.
शंभर टक्के येणार, तुम्ही काळजीच करू नका.
मी ना ऑनलाईन सोडतो तुम्हाला, ऑनलाईन
हा
अरे पैसे रोख घे, चोर परत कधी सापडायची. पैसे रोख द्या आधी तुम्ही.
नाही नाही पैसे रोख नाही आहे बघ, पैसे आमच्या तुम्हाला भरोसा आहे की नाही?
नाही भाऊ, नाही भाऊ, मग आम्ही चाललो तिकडे जितू पाटलाच तिकडे.
अरे गावातला आम्ही बागायतदार वाचतो, कमीत कमी भरोसा तरी ठेवा.
नाही नाही,
मग
नाही नाही तुम्ही ऐका, जाऊ नका कुठं.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट ऐकू ना, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही का?
अरे गावातले बागायतदार माणसं आहे तुम्ही, काहीतरी भरोसा. हा नाही
तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही का?
मग आपल्या काच यांच्या
आम्हाला
आणि मग
विश्वास आहे, आपण काच यांच्या विश्वास व्हायचा.
अरे विश्वास आहे बाबा, विश्वासाचा विषय नाहीये. तुम्ही ऐका जा दोन मिनिटं. म्हणजे आमच्या आता आम्हाला नड आली, आम्हाला अडून पाहिजे, मग तुम्ही आमचा फायदा नका घेऊ.
जाऊ द्या भाऊ, पैसे
करते मग पाच पाच हजार.
बरं नाही, तुम्ही पैसे द्या,
पैसे आधी द्या भाऊ, तसं नाही जमत आम्हाला.
हा बरं ना नाही काम करा, आपण पाच पाच हजार रुपये देऊ.
देऊन टाकू.
पैसे घे, मी यांचे पैसे घेतो.
हा आणि दोघं
दोन दिवसात उरकलं पाहिजे बरं का.
हम्म पण मग दोघांचे घ्यायचे मग करायचं काय?
ए ए गप्पा,
बर
अ, अरे ते काही सांगत होते त्याला.
ते गप्पा नंतर मारा, टाइम नाही आम्हाला इथं. हे पैसे घे धर.
हे पैसे घ्या
हम्म
हा
आणि दोन दिवसात उरकलं पाहिजे,
किती पाच आहे ना?
पाच नंतर म्हणजे बघा आम्हाला जाऊ द्या आता, आणि लवकर या.
ते नंतर मोजीत बसा.
हा
बर मी काय म्हणतो
ए न- न- नवीन नोट आणले तुम्ही,
आता आम्ही आता काही नाही, आता आम्ही डायरेक्ट वावरात पाहायला येणार आहे,
अरे नोट कडकच नोट राहत्या.
ना,
वावरात पाहायला येणार आहे उद्या.
तुम्ही हे काळजीच करू नका.
वाट पाहतो आम्ही, वाट पाहतोय,
तुम्ही टेन्शनच घेऊ नका आता,
अहो तुम्ही तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी नाही.
वाट पाहतोय आम्ही. हा
तुम्हाला नाही टेन्शन आता.
आता आम्ही वावरात
बाया काय काम करते,
हा
पाहायला येणार डायरेक्ट. हा
हम्म
बाया काय काम करते, असे आम्ही काम करतो.
मा आबा यांचं यांचं काँग्रेस उपटून द्यायचं आणि यांचे वांगे
आम्ही तिकडे वावरात वाट पाहतोय तुमची, या लवकर उद्या. ए बाबा, ए बाबा, अरे काँग्रेस नाही उपटायचं.
अरे बेन्या, त्यांचे वांगे तोडायचे आणि यांची कपाशी उपटू, ते उपटायची नाही, खुरपायची खुरपायची.
उपटायची ना.
खुरपायची खुरपायची.
बर बर
काय ते,
ओ अ ना ना अरे हे बाबा हाय ते उपटून नाही टाकायचे ना उगाच.
नाही नाही,
अरे तसं काहीच होणार नाही,
हा
हम्म
तुम्ही काळजीच करू नका.
त्यांच्याकडून परत पैसे घेऊ माग.
तुम्ही टेन्शन घेऊ नका अध्यक्ष, तुमच्या वावरात उद्या एक का काँग्रेस दिसणार नाही.
अरे काँग्रेस नाही बाबा, कांदे काढ आपले
तुला एक झाड, अरे एक झाड
हा ते
जाऊ दे थोडक्यात,
वांग्या काढायचे.
हा हा
जाऊ दे थोडक्यात काम होईल.
तुम्ही बिनधास्त या.
हा चला.
आम्ही नियोजन लावतो आता.
तो ऐक, थांब थांब,
आईला भो बागायतदार नाही पण जाऊ दे, पण दोन्ही बागायतदारला पैसे आले मग शब्द म्हणताच पैसे दिले तिने म्हणताच.
हे नाही, आपला पहिला पगार वाटून घे पहिला,
मला तू अडीच हजार दे बरं, त्या स- त्या नानाच्या प- प- वावरातले ते तिने ते पाच हजार दिले तुला
आणि तुम्हाला अध्यक्षाच्या वावरातले ती दे ना अडीच हजार,
देतो ना, तू तीन दे ना मला मग.
मग तू दे मला ती.
कस काय
अरे मग अध्यक्षाची कोण तो किती घेतली?
हवे ना वांग साडेचारच दिले,
मग मला दे ना त्याचे अडीच हजार.
तुला दोनच देता येईल ना मग.
दोन कस काय, मग मी तुला दोनच देईन ना मग.
उद्या सकाळी पेट्रोल लागायच नाही का आपल्याला?
बरं आता एक काम करू आपण आहे ना, आता काय करू, ते पाच हजार आहे ना त्याच्यातले अडीच तुला घे, अडीच मला घेतो. एक काम कर आता, हे पैसे आहे ना ना अध्यक्षाचे तो एक राहू दे, नानाचे मायक राहू दे, पण कामाचं करायचं कसं?
उद्या सकाळी जाऊ ना, जाऊ दे, एक एकाचं काढून देऊ, एकाच्या वावरात नाही जायचं. एका
नानाच्या इकडे गेलो अध्यक्ष बोंबलन, अध्यक्षाच्या इकडे गेलो नाना बोंबलन. मग
तुला काय करायचं बाकीचं आपण सकाळी गेल्यावर पाहू, काळजी करू नको.
बरं चला आता आपल्याला काहीतरी डोकं आपल्याला काहीतरी डोकं लावावं लागेल.
आता हे पैसे मला आहे ना, जी नड होती ना ती काम झालं.
एक तर पैसे घेऊन बसलोय आपण दोघं पण.
डोकं नाही, सकाळीच जाऊ आपण, जाऊ सकाळी जाऊ. यांना विचारू, यांना घेऊ.
जुगाड लावत लागेल.
मुकंद बिनबाई ना आपण फसवलं, ती कुठे गेली निघून, काय तपास नाही तिचा.
नाही, तिची माय गाठ झाली ते कुठं पार्लर.
काय म्हणते काय म्हणते?
हो, ऐका ना,
अहो भारती वहिनी, काम कुठं चालू आहे आता तुमचं?
काय हो? आता घरीच आहे बाबा.
तुमची जाऊबाई आहे घरी?
हम्म.
नाही नाही, ते सगळेजण गेले पार्लरला, मुकादमीन बाई गेली पार्लरला.
मग तुम्ही तुम्ही
आता काय करणार आहे मग?
बरं ऐक, बरं ऐका ना, आमचं एक म्हणणं होतं, कामाला येता का?
हं. आता बाया नाही, मी कशी एकटी कामाला येऊ?
तुम्हाला काय करायचं, तुम्हाला डबल हाजरी देऊ, तुम्ही फक्त या.
डबल हजेरी देऊ ना.
अयो, डबल हाजरी देणार आहे? हा, मग येते ना मग, मला काय हरकत नाही.
हा, सकाळी अकरा वाजता.
अरे मग काय हरकत आहे, मग अजून पण एका दोघे जण असले तर
हा हा. आता बाया अशा आहे, बाया यायना, एक गेली देवाला.
डबल देऊ ना आपण हजेरी, तुम्हाला काय करायचं?
अहो पण मी आणू कुठून? एक गेली देवाला, एक गेली साडीला, एक गेली पार्लरला, मग काय करायचं?
नाही नाही, अजून दोन तीन बाया पाहतो आम्ही, आमच्या पद्धतीनं लावतो डोकं, तुम्ही तयार राहा फक्त.
नाही बरं ऐका, जाऊ दे बरं, ते काय असू, तुम्ही तुम्ही तयार राहा सकाळी ना अकरा वाजता
डबल हाजरी देत असेल तर येते बाई.
नाही, डबल शंभर आणि एक टक्का.
डबल शंभर टक्के. आता नेमकं मी कॅश नाही आणली संग नाही, तुम्हाला तुम्हाला ही सारा पण दिला असता लगेच, काळजी करू नका तुम्ही बाकीच्या गोष्टी.
हा, मला बी गरज. बर बर बर, चालेल चालेल. मला बी कसं गरज आहे. बरं झालं बाई आले तुम्ही, काम नाही एकतर.
पण मग उद्या फिक्स ना?
हाव हाव, येते.
हां, नो टेन्शन.
हा.
तुमची येते का जाऊ येते का?
नाही नाही येणार ती बाई, नाही येत.
ती बाई कशी तुला माहित नाही का? येऊ का वहिनी?
येऊ का मग?
आणि तुमच्याकडे वावर नाही, मग कुठं वा खुरपा जायचंय?
अहो तुम्ही ती काहीच तुम्ही ती काहीच काळजी करू नका.
कालच खरेदी केली आम्ही, तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका.
तुम्ही उद्या फक्त आमसोबत काय करा,
तुम्ही सकाळी अकरा वाजता डबा घेऊन हजर राहा खोरपंती.
बाकीच्या बाया मग आता त्या दोघी तिघी जणी आहेत ना, त्या पण येतील तिथं बरोबर.
हम्म. हम्म.
बर बर, चालेल.
हा तुम्ही तिघी चौघी जणी काय तुम्ही काय हा काय काळजी नका करू तुम्ही.
ते टेन्शन नाही घेऊ.
चालेल.
झाली एक झाली.
भारती वहिनी झाली तयार, पण आता आपण आख्या गावात चक्कर मारला, एक बाई तयार व्हायना, मग बाकीच्या बायांचं करायचं कसं?
तुला काय करायचं मी आहे ना, मी बाकी डोकं लावतो, तू डोकं नको लावू. तुला मी फक्त काय सांगतो, तू सकाळी फक्त अकरा वाजता ये माझ्या संग सास ये फक्त.
मला आहे ना थोडा उशीर होईल, माझं एक काम आहे, मी सकाळी ना साडे अकरा वाजेपर्यंत, साडे अकरा बारा वाजेपर्यंत करतो.
हा संध्या तुला मी फोन करतो, तू तेवढं पाहतो.
पाय मग भाऊ तुझ्या पद्धतीने.
हा तू काहीच काळजी नको.
अय ना ना, अरे ह्यालाच खुरपण झालं बाय, आला वाटतं तुझ्याकडे वाटतं.
औ झालं बरं का बाया? हा नाही आल्या ना ते, हे काय एवढं बरंच उरकलंय.
हा आला बरं झालं बरं करा.
खाल्ल्या रानात गेल्या काय ते आता
हे एवढं खुरपण झालं का खाली तुकड्यात इथं वाटतं.
खाल्ल्या तुकड्यातच गेलेले दिसते.
चल चल आपण पाहून तर येऊ नेमकं.
हा ना, पाहावंच लागेल
आला आपल्याला नाही बाय आल्या मग हे नाही अक्षणी सुने नेमकं काय केलं पाहावं लागेल.
काहीतरी. त्यांनी त्यांनीच काय जुगाड केलं का काय पाहावं लागेल.
हां आल्या वाटतं
माझ्या वावरात आले हो, हे काय जीव खरंच जीवा जीव.
आल्या जाऊन ते जीवा जीवाला माझ्या तुझ्याकडे आल्या म्हणलं माझ्याकडे येतील आता पण.
आणि मग येतील ना हे, मला तर फार उभं वारं सुटलं होतं ना बाया जर येत्या का नाही येते नाही येत्या.
हा नाही नाही आल्या बरं झालं. बरंच ते वरचा तुकडा त्यांनी बरंच खुरपलं बरं, लवकर आले वाटतं सकाळी. हा अहो जाऊन ती आपल्याला यश नाही आलं ते बरं सुन्याला आणि अक्षाला ते दोघांना म्हणलो ते नाही हा त्यांच्याकडून आला यश आलं बरं झालं आलं ना.
हा ते मग ते काय खुरपं ते बरं झालं त्यांच्याकडून कोण पण गुण आला <laughs> ते बरं झालं.
आपण आपल्या म्हणल्याला नाही आलं हो काय विषय.
आपण तर मग किती म्हणत होतो, किती वैतागलो त्यांना सांगून सांगून, तरी आपल्याची नेना शेवटी आपल्याला तर लाज काज म्हणलं चला त्यांना
आता मी तर म्हणतो तेव्हा पण मी तुम्हाला डबल हाजर होतो तरी पण आहे ना. आपण जाऊन दे, काय झुक काय केलं काय पण आलेलं त्याला महत्व आहे, काय पण आलेलं महत्व आहे.
काय जुगाड केलं काय माहिती. हा
तुम्ही आता पटापटा करू खुरपून घे म्हणजे माझ्या पण पुढं वांगायचं बाकी सगळं करताल पुढं. हा
अ, किती दिवस जाईन आज हे?
बोला ना काय म्हणले?
अरे अरे मिशा कोण आलं बाई तुला?
हे तर बाबाचा आवाज दिसू राहिला.
अग बाया, ए तुम्ही इकडली पात घ्या, तुम्ही इकडली पात घ्या.
होय नाना दाढी मिशा आला.
हा,
हेच हेच कामाला झोपली येत पोरू.
सकू तू तिकून सरक.
हे साडे बिडे घालून झोपले. चला, अरे काय भानगड आहे नेमकं?
काय भानगड काय आहे?
तू साडे बिडे घालून आणि म्हणलं
काय सांगा तुम्हाला आता आमची व्यथा.
काय झालं
हा
काय?
काय झालं?
त्या लाडक्या बहिणी कुठे येत असत्या का?
अय, अय, ना ना हे पण नाही सोबत.
I I I I I
अरे भाऊ
अरे नाही साड्या
I I.
काय पार तुम्ही भाऊ.
आता आम्ही जर खुरपायला यावा तर लोक नावं ठेवत्यान, मग साड्या घालून आलो नाही साड्या घालून येतात.
हा हा
काल तुमच्याकडून लय हौसाने पैसे घेतले पाच पाच हजार, त्या बायांना म्हणलं पाचशे पाचशे घ्या तरी येईना.
अरे
हा ना
म्हणला याला म्हणलं रात्री आपण साड्या घातल्या, आमच्यातलं एक फकाक झाला, तिने तुमच्याकडून पाच घेतले, तिकडंच मुतारा पण उलटा पालटा पडला, भला मुतारा प्याला पाच हजार.
हा का? अरे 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 अरे.
मी म्हणतो आता काय पैसे आहे का नाही आता, याला पण म्हणलं चल मी परत बोलतो आणि तुला पैसे देतो. त्या लाडक्या
मग सा
ए, अरे नाना, अय, अरे थांब थांब ना, मी ते तुला पैसे दिले ते, आम्ही सुनेला पैसे दिले ते, मग तू तू बी तू आला, तू कसं काय नाही आला मग?
बहिणी हा कोण तो मुतारा पिऊन पडलेला होता रात्री धरून, तो काही कशाचीच पत्या नाही.
सुने कसं काय नाही आला? का भाऊ आता नाना
हा
आहे का?
हे कोण आता कसे डोकं लावावं लागले
काय बोलावं आता, ते बा आला मुतारा ढुसून तो.
झालं ना, वरलं तुकडं झालं ना खुरपून.
वरचं तुकडं झालं, ब- बरंच बरंच हे केलं केलं ते.
हम्म
बरोबर, मग तो याकडच्या बारे मायने खुरप लागते.
हा
हा त्या बाय ते झालं ना.
ही टाटा बिर्लाची अवलाद, याला गरज नाही ना कामाची. हा उमदा आमच्या माग आता आला, वरचं तुकडं खुरपून झालं, खालचं तुकडं खुरपून झालं, तरी आता पत्ता नाही.
कसं आहे अध्यक्ष, कसं आहे अध्यक्ष, काम जादा होतं. कसं आहे
हा
हा,
अध्यक्ष, काम जादा होतं.
हा काम जादा होतं, हा कुठं मुतारा बिन उलटा पालटा पडला.
दोन आणि तीन बायात होण्यासारखं काम नव्हतं ते.
अरे पण तुम्ही काय भानगड आहे?
मी अजून गेलो होतो बाया पाहायला.
हे साड्या आणि गुड्या आणि तू तिकडे दारू पितो,
आम्हाला वाटलं नको लोकांनी नावं ठेवायला,
मी अजून तिकडे चार बाया पाहायला गेलतो
गप
पाहायला गेला तिकडंच, प्यायला गेला तिकडंच.
आणि तो एकाय राडा केला.
राडा केला तो मुळे करावा लागला राडा, गेला गोलीगत धोका देऊन मला तू.
आता बाईचा बा बाप्याचा बाई झालाय आता.
अरे अरे काय तुमची भानगड आहे नेमकं? आम्हाला डोक्याला परत म्हणा, तू तू परत शांतच झाला बा एकदम.
आता ह्या बाईला गरज होती, नाही नाही पण ह्या बाईला आहे ना गरज
काय मग आता डोकं चालना ना इथं तर बार हे झालं तर. हा
कामाशी मतलब आहे ना नाना तुम्हाला.
होती,
काम तर झालंय बर का.
भारतीय बारा मी गेलो होतो त्या दिवशी,
तिला
नाही त्यांना ते ते म्हटले
ते आलं
गरज होती, ती
ते
बरं यार, पण ते तिला कामाची गरज, मग तुम्हाला पाय काय भानगडी?
आली. ते तिघी चौघी जणी मेकअप, ती म्हणे एक साडीला जाय, साडी घ्यायला जायचं, एक जण म्हणे काय सोनार दुकानात जायचं. अरे म्हणलं चला अजून पैसे घ्या, पण नाही म्हणत्या.
अरे काय दिवस पण आले भाऊ, म्हणजे आता बायका भेटा ना कामाला आपले, म्हणजे लाडक्या बहिणी भेटा, लाडके दाजी आता डायरेक्ट साड्या घालून काम करायला लागले.
हा
लाडके दाजी झाले सगळे.
काय
हा,
हा
करणार, मी गेलो होतो आता कोलरला बाया पाहायला,
हम्म.
कोलारला काय आला इकडे गावात पाय पाहिजे का तिकडे कोलारला काय आला?
टेन्शन आलं माझ्या डोक्याला.
पण काय गरज होती असं हे करायची?
अहो पण लाडक्या बहिणीला भेटले हा, पण आमचं काय मग?
हा
लाडक्या दाजीला नको का काही?
लाडक्या दाजीला का हात पाय दिले नाही का काम करायला?
लाडक्या दाजीनं काय,
लाडक्या दाजीला उलट लाडक्या दाजीची पुण्य आहे, लाडक्या बहिणीला पैसे येतात, आहे का माहिती काही?
हा, मग काय का दाजीला पैसे चालू करा का लाडक्या दाजीला पण
लाडक्या दाजीनं काय मंत्र्याचा घोडा मारला का घोडी मारली?
हा
अरे के
लाडक्या दाजीला पैसे चालू करायचे
मग लाडक्या दाजीला डबल केले पाहिजे, लाडक्या बहिणीला पंधराशे येतात, लाडक्या दाजीला तीन हजार दिले पाहिजे.
आता लाडक्या बहिणीला पैसे भेटायला लागले तर त्या लगेच खुरपायचं यायचं बंद झालं. आता लाडक्या दाजीला जर चालू जर झाले तर येतील का काम हे सारखे?
सारा पैसा सरकारला
आता साड्या घालून तरी आलो.
आता आपल्यालाच कामाला झोपावं लागणार आहे थोड्या दिवसात.
आमच्यामुळे भेटतोय,
कामाला, म्हणजे हे बाबरा बिबरा एकाच्या आपल्याला फार टाइम येईल फार.
त्याची वेळ येणार आहे, तीच वेळ येणार आहे आता.
सारा पैसा सरकारला आमच्यामुळे भेटतो, म्हणून तर या लाडक्या बहिणीला पैसे
लाडक्या बहिणीला
हे काय
येते.
पहा
हे काय अर्थ
तुमच्यामुळे काय बस, तुमच्यामुळे
अर्थव्यवस्था यांची.
यांची
काय
मग आम्ही थोडीफार घेतो, मग अर्थव्यवस्था सगळी
अर्थव्यवस्था. थांब थांब थांब,
अरे बाबू
आमच्याच याच्यावर चालू आहे का काय? तुमच्या याच्यावर चालू आहे?
आला ना पाच हजाराचा मुर्दा चुराडा करून.
का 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 का
हा?
हम्म
का लय अवघड आहे तुमचं.
आता आता साठ रुपयाची क्वार्टर शंभर रुपयाला झाली,
आपल्या बागायतदारांची जिरणार आहे आता.
हा हा म्हणजे देशाच्या प्रकारे तुमचा लय मोठा वाटा आहे बाबा.
चाळीस रुपये कुठे जाते आमचे महिने काठी.
हा
धर खुरपून घे, कालचे पाच इंच हात आलेले आहे मालक लोक.
ते काय सांगू नका.
मी अजून चार बाया पाहतोय.
तर तुम्ही पैसे दिलेले तुला पाच हजार, तू जर नाही आला तुझ्या घरी घेऊन मी डायरेक्ट तुझ्या घराला मग कुलूप लावून तिकडं, मग घराच्या बाहेरच झोपायचो.
नाही नाही याचे कपडे काढा आणि याला साडी घाला
हा.
मी आलो पंढरपूरला.
आता.
पंढरपूरलाच राहा का आम्ही आयुष्यभर तिकडं मग
मी ते नाही म्हणत भाऊ, आता याचे कपडे काढा आणि याला एक साडी घाला. तुमच्याकडून असली लाडक्या बहिणी आली आता मधी.
ते ते करतो ते करावं
आता आवर घरी साडी पाच हजार घेतले ना घाल, बस सरीत खुरपायला.
आता काय करणार आता?
चल घे, चल आवरा आवरा टापा
ए आवरा आवरा, तुमची नाटकं बाजाले आता.
नाही नाही आता खुरपायच लागणार
टापा, तुमच्या तुमच्या साऱ्यांनी
साड्या बिड्या घालू लागलं
आम्हाला मग.
बसा.
लाडका दादा लाडक्या बहीण असू तर आम्हाला सांगू नका. हे दोन
हा
चल बस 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 पटकन
चला आता मग काय, आता पर्याय नाही.
झालं पाहिजे.
इथं नाही पलीकडून बस त्या सरीत, त्या तिकडल्या सरीत बस.
हा चला लागा कामाला पटकन. पैसे घ्यायचं आणि
बसा बसा
घ्या मग काय आता,
इकडं हे करायचं काम बरं.
तुम्ही काळजी करू, तुम्हाला कालचा शब्द दिला
नाही तर मग मी तिकडे जाऊ का
बसा
आम्ही पक्का
वांग्यात?
बसा बसा बसा
पाळतो.
शब्द पक्का पाळायला तिकडे काही करा, खुरपण दोन्ही झालं
अध्यक्ष मी जाऊ का
हा
पाहिजे, आम्हाला माहिती नाही बाकीचं.
वांग्यात, जाऊ का तिकडं?
हा
हा
बसा बसा लगेच. आमचा
नाही नाही
तुम्ही काही करा तिकडं, आम्ही इथं बसणार आता इथं.
मला दोन दिवसात
आज आहे ना, नाही नाही नानांची आज खरप कपाशी खुरपून देऊ आम्ही
नाही
मला दोन
अजिबात
नाही कपाशी खुरपण नाही, आम्ही इथं बांधावरच बसणार आहोत.
दिवसात उरकली पाहिजे, लगेच बसून घ्या.
आम्ही जाणार सुद्धा नाही कुठं अजिबात नाही, आम्ही बांधावरच बसतो आता.
नाही नाही जाऊ नका ना. ते आम्हाला तर आम्हाला सांगा ना काही थंडगार काही
तुम्ही लाडके दाजे
काही सांगणार नाही, तुम्ही काम करा गपचीप, भाकरी
अध्यक्ष
व्हा नाही तर लाडक्या बहिणी व्हा,
खा.
एक घेऊन या येतानी,
मला तेवढं दोन दिवसात उरकलेलं पाहिजे.
हा हा घेऊन येतो ना एक.
म्हणजे आई सगळे झाडं चुपटीन कपाशीच्या.
तुम्ही लक्ष द्या, आम्ही बांधव बसेल.
घेऊन या.
ज्यादा काय काय तिकडे उपाशी ना तिकडे काही करा, आम्हाला का सांगू. चला चला चला.
नाही तुम्ही ना काळजी करू काही.
चला चला चला.
ना बागायतदाराचं इथून पुढे सावध होणं गरजेचं आहे भाऊ. हा नाही तर लय अवघड आहे, दरवेळी सगळं आपल्याला अं, इथं विकावं लागत नाही तर मग.
हा ना तेच ना, मग काय.
हात उचला ग, आज आपलं यावणं झालंच पाहिजे. ए ऐक ना, अगं तो झंपर दिसतो तो उमदा पलीकडून बसेल, तुला काही आहे का नाही? हा ती साडी पदर घे नीट.
नाही नाही आम- आम्ही नाही, मी काय नाही पाहत.
हम्म तू पाहत नाही तिरक्या नजरेचा डोळा. हम्म
चला आता काय,
ए आम्हाला होती का ग ते पंधराशे पंधरा चालू.
तीन पण तुला दाढी मिशा आहेत ना,
अगं तुला पहिला नवरा करावा लागन.
हा अगं अशा साडी दिल्या चला ना, खरंच ना.
मिशा तर काढावं लागेल ना. असाच फोटो दी मग येईन तुला. हा दाढी मिशा काढ आधी.
अहो भारती, अहो भारती वहिनी, आधी त्याला नवरा करावा लागन.
काय सर हा.
हा तू आहे ना उमदा माय बोकडी.
बाबा मग जमत असलं तर घेऊ करून.
जर पिऊन पडले तर आमचे बंद व्हायचे बाई.
नाही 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 असं नाही करणार आम्ही, कळणार सुद्धा नाही. हा काल ब्युटी पार्लर गेलतो बरं का. हा पण ते काय हा ना
मग हे काम नाही काढलं ब्युटी पार्लर मध्ये.
आता काय घरी वडा वाजता रे. आईला तुम्ही एक बोला त्या बा.
तर नमस्कार मित्रांनो, gavakadchya karamati झाल्याच पाहिजे या वेबसिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर अजूनपर्यंत आपण आमचा चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब केला नसेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.